अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या आहे गुरुपौर्णिमा. अगदी आपल्यापैकी सगळ्यांच्या घरामध्ये उद्या असणाऱ्या गुरुपौर्णिमेची तयारी नक्कीच सुरू असेल, कारण उद्या तुम्हा आम्हा सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरूंसाठी समर्पित असतो. या दिवशी गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, आपलं जे गुरुबळ आहे ते मजबूत करण्यासाठी, मनात असणारी एखादी कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी तुम्ही या दिवशी खरं तर ज्या काही सेवा आणि जे उपाय करताना हे सगळे उपाय अत्यंत प्रभावी असतात. खरं तर गुरुपौर्णिमेचे बरेचसे उपाय मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या गुरुपौर्णिमेचा एक खास उपाय किंवा एक सेवा सांगणार आहे. बघा, उद्या सकाळी उठल्यानंतर तुम्हाला स्नानाच्या किंवा अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू घालायची आहे. ही वस्तू उद्याच्या दिवशी जर तुम्ही स्नानाच्या पाण्यात घातली आणि या पाण्याने जर तुम्ही उद्याच्या दिवशी स्नान केलं तर धार्मिक स्थळी जाऊन जे स्नानाचं पुण्य तुम्हाला लाभणार आहे तेच पुण्य तुम्हाला लाभून जाईल. खरं तर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या विशेष सेवा करत असतो. बघा, उद्याची पौर्णिमा जी आहे ती गुरूंसाठी समर्पित आहे. माता लक्ष्मीलाही प्रसन्न करायचं आहे आणि गुरूंनाही प्रसन्न करायचं आहे. उद्या जर तुम्ही बघाल तर असंख्य भाविक, असंख्य लोक जे आहेत ते धार्मिक स्थळी जाताना तुम्हाला दिसतील, कारण उद्या पौर्णिमा तिथीला धार्मिक स्थळी जाऊन जे काही आपण स्नान करतो आणि स्नानाचं जे पुण्य मिळवतो ते अक्षय पटीने म्हणजे खूप जास्त असतं. बऱ्याच वेळा आपली इच्छा असते की मीही तिथे जावं किंवा मीही त्या स्नानाचं पुण्य मिळवावं, पण आपल्याला ते शक्य होत नाही. मग तुम्ही घरच्याच घरी या काही वस्तू जर आंघोळीच्या पाण्यात घातल्या आणि त्या पाण्याने जर तुम्ही स्नान केलं तरीही तुम्हाला धार्मिक स्थळाचं जे पुण्य आहे तेच मिळून जाईल. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात खूप अडथळे येतात, बऱ्याच वेळा आपल्याला दोष लागतात, काही संकट येतात, घरात कलह असतात, हे सगळं आपल्यासोबत होतं. ह्या सगळ्या अडचणी आपल्यासमोर येतात कारण आपल्या आयुष्यात काहीतरी एकतर साडेसाती सुरू असते, काहीतरी आपल्याला शनी, राहू, केतू यांचा त्रास असतो, बऱ्याच वेळा काहीतरी इडापिडा मागे लागलेली असते, बऱ्याच वेळा पितृ किंवा वास्तू दोष असतो. मग जेव्हा आपण अंघोळ, पवित्र अंघोळ करतो, स्वच्छ स्नान करतो, अंघोळीच्या पाण्यात त्या काही वस्तू घालतो, तेव्हा त्या सगळ्या दोषातून आपण स्वतःचं निवारण करतो. दोष, अडथळे, अडचणी दूर करण्यासाठी या पद्धतीचं स्नान हे खरं तर महिन्यातून प्रत्येक पौर्णिमेला होणं खूप महत्त्वाचं आहे. आता उद्याच्या दिवशी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लवकर उठा. मी तर सांगेल की उद्या ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करा, म्हणजे 5 ते 5:30च्या दरम्यान आवर्जून उठा, नाही तर कमीत कमी 6च्या आत तरी उठा. सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही उठाल तर त्यावेळेस दोनही हात असे आपल्या एकमेकांच्या हातावरती म्हणजे असे हात ठेवायचे, नमस्कार करायचा, इष्टदैवतांचं स्मरण करायचं, गुरूंचं स्मरण करायचं. तुम्ही ज्या गुरूंना मानता त्या गुरूंचं स्मरण करून झालं की त्यानंतर ब्रह्मांडाचं स्मरण करायचं आणि त्यानंतर दोनही हात असे एकमेकांच्या हातावरती चोळायचे, संपूर्ण तोंडापासून अंगभर असे हात फिरवायचे आणि ही जी सकारात्मक ऊर्जा या हातात निर्माण झालेली आहे ती संपूर्ण शरीरभर पसरवायची. हे करून झालं की त्याच्यानंतर आपला उजवा पाय जो आहे तो जमिनीवरती ठेवायचा. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा नेहमी उजवा पाय जमिनीवर ठेवायचा आणि मगच उठायचं. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं तर आपलं जे अंघोळीचं पाणी आहे किंवा जे स्नानाचं पाणी तुम्ही बाथरूममध्ये काढलेलं आहे ते तिथे जायचं. सगळ्यात पहिली यात जी गोष्ट घालायची आहे ती म्हणजे दूध. कच्चं दूध घाला किंवा दुसरं कुठलंही दूध घातलं तरीही चालेल, पण यात तुम्हाला थोडंसं दूध घालायचं आहे. बघा, आपल्या कुंडलीतील आपला चंद्रग्रह स्थिर असणं आणि चंद्रग्रह पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा चंद्रग्रह आपल्याला साथ देतो किंवा जेव्हा तो ग्रह पॉझिटिव्ह असतो ना तेव्हा आयुष्यातील असंख्य अडथळे दूर होतात, विघ्न संपून जातात. काही जर आपल्या पाठीमागे इडापिडा लागलेली आहे तर ती संपून जाते. त्यासाठी चंद्रग्रह आपला स्ट्रॉंग असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्ही अंघोळीच्या पाण्यात दूध घालता तेव्हा तुमचा चंद्र मजबूत होतो. ठीक आहे, म्हणून थोडंसं दूध घालायचं आहे. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे हळद. सगळ्यांनाच माहिती आहे की हळद जी आहे ती गुरुग्रहाशी निगडीत आहे. जेव्हा तुम्ही अंघोळीच्या स्नानाच्या पाण्यात हळद घालाल तेव्हा तुमचा गुरुग्रह मजबूत होईल आणि जेव्हा तुमचा गुरुग्रह मजबूत होईल तेव्हा आयुष्यातील असंख्य अडथळे दूर होतील, संकटे संपून जातील, विघ्न नष्ट होतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतील. त्यानंतरची तिसरी जी गोष्ट आहे, ही तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला उद्याच्या दिवशी आपलं जे अंघोळीचं पाणी आहे त्यामध्ये घालायचे आहेत एक चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी. बाधा किंवा कुणाची नजर लागलेली असेल, कुणाची हाय श्राप लागलेला असेल किंवा कुठलीही आपल्या घरातील नकारात्मक शक्ती त्रास देत असेल तर त्याच्यासाठी पिवळी किंवा काळी मोहरी ही अत्यंत प्रभावी असते. म्हणून थोडीशी तुम्हाला त्या पाण्यामध्ये मोहरी घालायची आहे. त्यासोबत तुम्हाला यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती घालायची आहे ती म्हणजे <clears throat> तुम्हाला तुळशीची एक चिमूटभर माती, अगदी एक चिमूटभर. बघा, सकाळी तुळशीचं पान आपण तोडू शकत नाही, तुळशीला स्पर्श करू शकत नाही. तुम्ही रात्रीच तुळशीजवळची थोडीशी माती एका वाटीमध्ये काढून ठेवा आणि सकाळी ही तुळशीची माती त्या आंघोळीच्या पाण्यात घाला. तुळस ही सर्वात काय म्हणतात त्याला पवित्र मानली जाते. तुळशी माता आणि तिची माती ही सर्वात पवित्र असते. जेव्हा तुम्ही एक किंचित किंवा एक कणभर माती त्या आंघोळीच्या पाण्यात घालाल आणि जेव्हा त्या पाण्याने स्नान कराल ना तेव्हा जी तुळशीची पवित्रता आहे ती तुमच्या अंगी येईल, तितकेच पवित्र तुम्हीही व्हाल. आता हे सगळं मिक्स करायचं. सगळ्यात पहिले जे पाणी आहे ते उजव्या खांद्यावरती घ्यायचं, मग डाव्या खांद्यावरती घ्यायचं आणि या पद्धतीने स्नान करायचं.
स्नान करत असताना गुरूंचं अखंड स्मरण करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र घाला, कारण आपल्या स्वामींचा महाराजांचा जो आवडता रंग आहे तो पिवळा आहे आणि उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाचं महत्त्व हे विशेष आहे. ठीक आहे, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. देवघराच्या समोर बसून महाराजांचं स्मरण करायचं आहे. मूर्ती असेल महाराजांची तर अभिषेक घालायचा आहे, फोटो असेल तर स्वच्छ पुसायचा आहे. चाफ्याची फुलं, नारळ, केळी, पिवळ्या रंगाच्या वस्तू हे सगळं महाराजांना अर्पण करायचं आहे. आणि त्याबरोबर न चुकता उद्याच्या दिवशी महाराजांचं म्हणजे आपल्या गुरूंचं जे गुरुपद आहे ते घ्यायचं आहे. घरच्या घरी गुरुपद कसं घ्यायचं याबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे, तिथे जाऊन बघा आणि आवर्जून त्या पद्धतीने गुरुपद घ्या. ठीक आहे, हे सगळं आपल्याला करायचं आहे. जर आजूबाजूला कुठेही स्वामींचा मठ असेल तर काहीही करा, आपण महाराजांच्या मठात नक्की जा आणि महाराजांना म्हणजे उद्याचं जे असेल महाराजांचं, त्यांना म्हणतो की महाराजांची प्रतिमा, अगदी सगळेच मठ खूप सुंदर सजावट सुरू आहे, कारण उद्या गुरूंचा सर्वात मोठा दिवस आहे. तर ती जी काही प्रतिमा दिसेल ती आपल्या डोळ्यांनी नक्की बघा, महाराजांना वंदन करा, तुमच्या मनात असणारी इच्छा महाराजांना सांगा. जेव्हा मठात जाल तेव्हा तिथे महाराजांचा तारक मंत्र म्हणा, महाराजांना प्रदक्षिणा घाला, मुजरा घाला आणि मग त्यानंतर तुमचं जे काही असेल ते करा. न चुकता उद्या अजून एक गोष्ट करायची आहे, पुरणपोळी किंवा लाडू. बघा, उद्याचा दिवस पुन्हा लवकर नाही, वर्षातून येणारा एकच दिवस असा असतो की ज्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत आपण फक्त सेवा करत असतो, गुरूंना प्रसन्न करण्यासाठी म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं करत असतो. तर उद्या असणारी ही गुरुपौर्णिमा सगळ्यांनाच आनंदाची आणि अत्यंत उत्तम जावी, त्यासाठी सगळ्यांनी उठल्यापासून सेवा करा, सगळं काही करा आणि आंघोळीच्या पाण्यात ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या नक्कीच टाका. यातील एखाद दुसरी गोष्ट नसेल, जेवढ्या शक्य आहे तेवढ्या गोष्टी टाका आणि त्या गोष्टी टाकून उद्याच्या दिवशी स्नान करा. सगळी बाधा, इडापिडा, राहू केतू सगळं काही तुमच्या आयुष्यातून तुमच्या मार्गातून दूर होईल आणि पवित्र धार्मिक स्थळी जाऊन जे स्नान करा ना त्याचं पुण्य तुम्हाला मिळून जाईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.